आई, तू हे कशासाठी बनवलंय? काय करते तू?
पावभाजी बनवते मी आज.
पावभाजी?
हो.
वाव, जरा सांगते कसं कसं बनवायचं मग?
हे बघ, आपण इथे हे 6 बटाटे कट करून आणि धुवून घेतलेले आहे.
हम्म.
इथे कापून घेतले. इथं दोन कांदे हे कट करून घेतले. या 4 शिमला मिरच्या पण इथे धुवून आणि स्वच्छ धुवून आणि कट करून घेतल्या. हे टमाटे आहे इथं 2, ते पण आपण कट करून घेतले. ही फ्लावर आहे आपली 100 ग्रॅम, ती पण आपण इथे धुवून आणि कट करून घेतली. आणि हे वाटाणे आहेत. चला तर आपण आता कुकर ठेवलेला आहे, त्यात आपण घालूया तेल. मी तेल घालते हे, तुम्ही हवं तर तूप पण घालू शकता. तर आपण आता हे तेल गरम होऊ देऊ. तेल आता हे गरम झालेलं आहे, त्यात घालूया आपण आता कांदा. आपला कांदा हा लाल झालेला आहे, तर आपण त्यात घालूया आलं लसणाची पेस्ट. आपला आलं लसणाची पेस्ट पण फ्राय झाली, आपण त्यात घालूया आता टोमॅटो. चला तर आता यात घालूया आपण शिमला मिरची. आपण त्यात आता हे बटाटे घालूया. घालूया आपण पावभाजी मसाला आणि मिरची पावडर. मी 2 चमचे घालत आहे. घालूया आता आपण हे फ्लावर आणि लगेच वाटाणे पण घालून घेऊया. आता आपण त्यात चवीनुसार मीठ घालूया, 2 चमचे.
वाव, आता किती छान दिसते का मम्मा?
हो, मिक्स करून घेऊया छान. तुम्हाला जेवढी पावभाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता आपण याच्या 3 शिट्ट्या घेऊया, तोपर्यंत आपल्या भाज्या शिजताय. चला तर आपल्या भाज्या आता शिजलेल्या आहे, आपण गॅस बंद करूया.
वाव,
धरून टाक, आपण त्याला मॅश करूया. असं कर, हे बघा, आपण त्याला आता मॅशरनी मॅश करू. पावभाजीला थोडा पावभाजी मसाल्याचा वरून तडका देऊया.
थोडं तेल गरम होऊन द्यायचं आणि हा पावभाजी मसाला.
हो, थोडं तेल गरम होऊ दे.
ओके.
आपण पावभाजी मसाल्याचा तडका देऊया वरून थोडा.
आणि वरून थोडी कोथिंबीर सोडते. हे बघा, आपली पावभाजी ही तयार आहे. चला तर हे बघा, आपली पावभाजी आहे ही खूप छान अशी रेडी झालेली आहे.